कुठले सर तुम्ही?
मछली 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 का ठेकेदार.
मसली. दोस्त देखो भाई, अरे बहुत बढिया, शाबाश शाबाश शाबाश. घरी सांगून आले म्हणते यायला वहिनी मारणार आहे संध्याकाळी. भाऊ आज आता पोहोचलेला पुन्हा एकदा भावडमध्ये, तर नवीन ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि आजचा वार आहे वार मंगळवार. आज थोडं सिस्टमॅटिक काम आहे, म्हणजे कसं आहे जे पब्लिक आहे ते पब्लिक पूर्ण बाहेर आहे, कारण गेम म्हणजे खेळामध्ये ते चेंगड होत असते, त्या कारणामुळे सगळे लोक आज बाहेर ठेवलेले आहेत. म्हणजे असाच जर व्यवस्थित काम राहिला तर काम सगळ्या गोष्टी ओके होते.
अरे घेता
आज कोणती कोणती जोडी आहे जी?
सेलोटी विरुद्ध कुरखेडा,
ही आहे का ना, दोन आहेत वाटते ना खेळ.
हा केसलवाडा विरुद्ध
सेलोटी केसलवाडा विरुद्ध
बोंद्रेची हो.
पालगाव.
आणि राज ग्रुप केसरवाडा.
केसलवाडा.
अशा प्रकारे दोन खेळ आहेत भाऊ आज, आणि तुम्ही पाहत राहा, कारण नवीन नवीन जे खेळ आहेत भावडमध्ये ते सगळे खेळ तुम्हाला ह्या चॅनलवर बघायला मिळतील. AK Bolte Vlogs आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, पण ज्याला माहीत नसेल त्याला हा व्हिडिओ पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला लावा. ठीक आहे. टॉस झाला का?
हो,
टॉस झाला मध्ये टॉस कोण जिंकला?
तास जिंकला सेलोटीवाला.
सेलोटी
हा, त्याला मिळाली हिरवी दान.
हिरवीदान.
हा,
सेलोटी आणि त्याच्या विरुद्ध कोणत्या?
केसलवाडा नाही, केसलवाडा नाही, कुरखेडा. कुरखेडा
कुरखेडा. कुरखेडा वर्सेस सेलोटी. सेलोटीने टॉस जिंकलेला आणि त्यांची दान निवडलेली आहे ती हिरवी, हिरवी दान. यांनी आपल्याला माहिती दिली की कोणती जोडी आहे आणि कोणती टॉस झाली, हे सगळं तुम्हाला तर माहीत आहे. आणखी आपण यांना प्रश्न विचारू, यांचं जे जिम्मेदारी आहे, यांचं जो काम आहे ह्या समितीमध्ये कोणतं काम आहे, तर आपण त्यांना थोडंफार विचारू.
त्याकडे आहे सिंगल लावणे आणि तपासणे.
हे सिग्नल जे आहे आपली,
हा, ते लावणे, उभी करून देणे आणि सिंगल तपासून सनेरी आपला नाही का,
हां, अच्छा, म्हणजे जे ओके आहे का म्हणून चेक करणे.
हा चेक आहे.
जोडी दाणेवरती पाठवणे खड्ड्यावरती.
अच्छा, हा तुमच्याकडे एक म्हणजे जिम्मेदारीचा एक.
हा जिम्मेदारी आहे.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
हा.
भावाजी सोबतचे जे व्हिडिओ आहे ते आपले व्हिडिओ बघतात, ते त्याच्यापुढे आपण ओळखी पहिचान आहे आपली.
हा, चालू आहे.
तर धन्यवाद, तुम्ही असंच आपला प्रेम देत राहा.
बिलकुल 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 बिलकुल. मी तर तुझे जाणून बुजून पाहतो तुले. मी आता 8 दिवसापासून काली काली बघितलं तुले, मला भेटलाच नाही.
पाच त्या दिवशी होतो
आज तू दिसला तर मी म्हणलं चल आज आपला व्हिडिओ बनवूनच घेऊ मस्त बढियापैकी.
धन्यवाद.
हा, बिलकुल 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 दादा, तू असणार काही टेन्शन नाही.
संध्याकाळी येऊन जाईल आपला व्हिडिओ. तर आता इथे पहिल्या जोडीची एंट्री झालेली आहे. जो पहिला खेळ आहे, पहिल्या खेळाची ही पहिली जोडी आहे जे की लाल दाणेवर जाणार आहे. लाल दान आहे ह्या जोडीची, तर तुम्ही बघत राहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. जे लाल बटन आहे सबस्क्राईबची तिच्यावर दाबा, तोडा नाहीतर फोडा. ठीक आहे भाऊ, हे आता चालली जोडी आपली धक्क्यावर आणि दुसरी जोडी येईल ती पण तुम्हाला दाखवतो. कुठले सर तुम्ही?
मछली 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 का ठेकेदार.
मसली. मसलीचे ठेकेदार. धन्यवाद, तुम्ही आमच्या भावडला भेट दिली त्याच्यामुळे तुमचं आभार, मनपूर्वक आभार, धन्यवाद.
माझ्या मामाच्या शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा भावड आल्याबद्दल.
हो,
पुढच्या वर्षी जे 4 बैल इथं धावन.
चार नाही, 12 बैल.
आपले भाऊ सुद्धा आपले व्हिडिओ बघतो म्हणते, तर त्यांचे सुद्धा आभार, धन्यवाद. कुठले दादा? वाकेश्वरचे आहे. ठीक आहे, धन्यवाद. तसंच दुसऱ्या जोडीची सुद्धा एंट्री झालेली आहे. ही जोडी पहिल्याच खेळातील आहे. ही जी दान आहे हिरवी दान, पहिल्या जोडीची होती लाल दान, हिरवी दान लाल दान. बघूया कुठली जोडी जिंकते आणि कुठली जोडी हरते. तर बहुतच गरम दिसून राहिलेली आहे ही जोडी, सांभाळत नाही आहे. तर हिची दान आहे हिरवी. आणि इकडे आपला झेंडा रेडी आहे. झेंडा रेडी कशासाठी? कारण झेंड्याचा काम हा धक्क्यावर असते. झेंडा म्हणजे हा एक इंडिकेशन असते. जसं झेंडा खाली पडलं तसंच ह्या जोड्या सुटत असतात.
माल टाक द्या भाऊसाहेब.
कोणत्या गावच्या? उमरी आहे. हा अच्छा, कोणत्या गावच्या भाऊ? बापरे, बहुत दूरून आल्या. कोणत्या गावच्या आहे साहेब? अरे हो बरोबर आहे, ओके जिंकलो. काय म्हणते? कुठले सर? एक मिनिट थांबा. हा काढलो. कोणाची? नाही बाबाजी,
तुला आम्ही लाईक करत राहतो का?
धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुमच्यामुळे आज इथपर्यंत पोहोचलो, धन्यवाद. सर कसं वाटतंय, कुठून आले?
आम्ही मोखारा.
ओके सर, तुम्ही कुठे राहता ते सांगा मग.
आम्ही भावडला राहतो.
हा मग आम्ही बी भावडच्याच.
आमचा व्हिडिओ आला पाहिजे.
कोणत्या गावची हा? अच्छा, तुमच्या गावची जोडी आहे का आता? याच्या पात आहे का? आणि तुम्हाला बोललो होतो ना की जी जोडी गरम होती हिरवी दाण्याची, ती एवढी गरम होती की झेंडा पडायच्या आधीच ती जोडी सुटली होती. त्या कारणामुळे ते एकटीच पडत आली. आणि एकदा जर का जोडी सुटली तर तिला थांबवणे हे मुश्किल नाही तर नामुमकिन असते. पाहाल का तुम्ही?
एक नंबर.
कोणत्या गावची हा? तिरकुरी आहे आपली, तिरकुरी. बाबाजी काही नाही, बाबाजी सध्या आता रेस्टवर आहे, दारू गिरू नाही पिऊन राहिला. खर्रा ते.
बाबाजी सांगा तू पॅक बनव म्हणते ना.
हो पॅक बनव म्हणते. हो निघले काकाजी पहिले. हो मारून दिलो ना, खोडकिड्याची मारून दिलो तो तुडतुडा नाही मेला म्हणते. असा होते का? बुडा घरी आहे, घरी.
कोणत्या गावच्या? मांडळ. पटप्रेमी आहे का तुम्ही? तर आता आपण आलेलो धक्क्यावर. धक्क्यावरील नजारा हा अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. जे झेंडा असते ते झेंडा हा एकदम सेंटरमध्ये उभा केलेला असतो. झेंडा जेव्हा पडेल तेव्हाच ह्या जोड्या सुटत असतात. दोन्ही जोड्या ह्या आपल्या गड्ड्यावर लागलेल्या आहेत. जसं झेंडा पडेल तसंच ह्या जोड्या सुटत असतात. बघू शकता तुम्ही. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे स्टार्टिंग पॉईंटपासून ते एंडिंग पॉईंटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. आणि जे बटप्रेमी आहेत त्यांना तुम्ही व्हिडिओ हा नक्की शेअर करा. जे कोणी आले नसतील त्यांना व्हिडिओ हा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण इथे भावडपट किंवा मसलीपट ह्या दोन्ही पटाच्या जे खेळ आहेत ते खेळ तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसेच तुम्हाला जे इंटरव्ह्यू आहेत पुढे होतील त्यासुद्धा इथे बघायला मिळतील. आणि हा जो खेळ आहे बैलगाडा शर्यत तो भावडमधला खेळ आहे हा. आता बघूया कोण जिंकणार आणि कोण हारणार, तर कारण आता वेळ झालेली आहे झेंडा पडायची. तर बघा.
नाही बाबा, कारा नाही धावू, कारा नाही धावू, कारा नाही धावू का? पण समोर आहे, समोर आहे कारा, कारा समोर आहे, कारा समोर आहे, पण कारा नाही धावला.
सो गाईज, हिरवी दान जिंकलेली आहे, हिरवी दान, हिरवी दान. आणि जी हारलेली जोडी आहे ती लाल दान, हिरवी दान जिंकलेली आहे. याच्यानंतर आता लगेचच दुसरा खेळ होणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. पहिला खेळ तर तुम्ही पाहिलाच. सेकंड जो खेळ आहे तो आहे पालगाव वर्सेस केसलवाडा. केसलवाडा आहे लाल दान, पालगाव आहे हिरवी दान. तर बघू कुठली दान विजयी होते. तर इथे चेकिंग चालू आहे, चेकिंग.
हा तमाखू घोटून राहिले, खर्याचा काळा आहे ना, पाहू शकता तुम्ही. कोणत्या गावचे काकाजी? बावरचे शोध. तुम्ही पाहता का व्हिडिओ? हा पाहतो आता. घरी सांगून आल्या का तुम्ही? दाखवलं हे घरी सांगून आले म्हणते यायला वहिनी मारणार आहे संध्याकाळी.
हो तुम्ही आपापला बैल सवारा बरोबर. बैल आपापले तयार करा चांगले.
हॅलो
या तुम्ही मागा घ्या छेकडा.
हिरवी लाल हिरवी लाल लाल हिरवी हिरवी लाल लाल हिरवी. ये जोश देखो भाई, अरे बहुत बढ़िया, शाबाश शाबाश शाबाश, बढ़िया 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 बढ़िया, पकड़ के जाबो, बढ़िया. आहा देखो देखो दोस्तों, ये है कमाल. High voltage, one sided, one side non किटा, वन साइडेड किंग बोलते भाई, वन साइड किंग. भाऊ लाल दान जिंकली ते म्हणजे केसलवाडा. खतरनाक गेम झाला, चर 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 करत आणलं न जिंकली आपली लाल दान. ठीक आहे, तर आजच्या दिवसाला एवढा खतम करून टाकू आपण.